माझ जात जाग होई मग सुरव्या नारायण, घर घर नोका म्हणू जात गात माझ गाण. हाता मुठीतले दाणे रामा परी त्याचा मान, आले चैताची नवमी ऐकाजी रामायण. वावर नागरता फाळ नागराचा तिथे, थांबला थबकला जनक मनामध्ये. घेई उचलून लेक मया दाटू आली पोटी, धारत्रीन गाधाडिली लेकबाई माझ्यासाठी. राम माझी लेक ठेवा गा आयुष्याची, दुःखी सुखाची साऊली आन मोडल्या धनुषाची. कसा आनंदी आनंद चौघी बहिणी चौघी जावा, कुबड्या मंथरेला वाटे अवघाच हेवा. भरत रडे म्हणे माये कशी गे तुझी करणी, पिताजी गेले स्वर्गी बंधू धाडिले सवनी. सुलक्षणा सकवार सीता घाबरी घुबरी, समोर उभी ठाके शूर्पणखा नीलाजरी. नीलाजरी शूर्पणखा राम लक्ष्मणा झोंबी, झिंजा मोकळ्या गळ्यात उघडी पाठ उघडी बोंबी. गुंजभर सोनियानी गळसरी शोभे गळा, सोनियाच्या हरणाचा कागे सीताबाई लळा. धाकटा देरबाई धाकटा पाठी भाऊ, लक्ष्मण तुला तसा संशय नको घेऊ. दहा तोंडाचा रावण घेतो संन्याशाचं सोंग, काय होईल सीतामाई आता नशिबाले सांग. सीता एकली एकली हरिणी तडफडे, दहा तोंडाचा रावण गगनात उडे. मी जटायुगी धाड माझी नजर बापाची, तू राजा रे रावण तुझी नजर पापाची. मारुती उडाला उल्लंघिला समुंदर, रावणाच्या बगीचात शोधे सीतेला नजर.
रावणाच्या लंकेमधी सीता अग्नीची ज्वाळा, मारुतीच्या फुंकरीन कसा उठला उबाळा. सीतामाई रडे मंदोदरीला ये रड, बोलील कशी भरताराला सोन्यानं गळा जड. रावणाला हत्ती घोडे बंधू भुईवर दोघे, चोरट्या कोल्ह्याच्या समोर दोन वनराज उभे. सोन्याची लंका जळे रावण मेला मेला. सीतामाईचा गे माये वनवासना संपला. रामा तुझ्या मनापाठी कसा संशयाचा काटा, वाटे रावणाचा दंभ खरा सीतेचा शब्द खोटा. तुम्हा मारिला रावण संगे मारुती बिभीषण, सीता झुंजली एकली तिच्या नशिबी दूषण. सीता झुंजली एकली तिच्या नशिबी दूषण.